ते प- परिस्थितीनं मग हाताबाहेर जाईल. बघूया भाजपवाले काय करतात. तुम्ही निखिल वागळेला महाराष्ट्रात रोखणं म्हणजे काय आहे तुम्हाला माहित नाही पुण्याला अजून. तुम्ही ते गेट बंद केलेलं आहे, मला तुमचा गेम कळत नाही का?
नाही नाही गेट एवढ्यासाठी बंद केलंय की तो फोर्स आतमध्ये जाऊ नये.
नाही ठीक आहे, पण तुम्ही काय त्यांना लांब ठेवायला पाहिजे होतं ना गेटपेक्षा.
नाही नाही ठीक आहे, लांबच ठेवलेला आहे, लांबच ठेवलेला
किती तुम्ही आमच्या लोकांना आत पाठवायला
विचारून विचारून लोकांना पाठवा ना आमच्या सभेत.
करू ते चेक त्यांना सगळ्यांना आपण बाहेरच करणार.
पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, पोलीस कमिशनरेट समोर सगळ्यांना घेऊन मी मोर्चा घेऊन जाईल. ते प- परिस्थितीनं मग हाताबाहेर जाईल. बघूया भाजपवाले काय करतात. तुम्ही निखिल वागळेला महाराष्ट्रात रोखणं म्हणजे काय आहे तुम्हाला माहित नाही पुण्याला अजून.
हे बघा, त्यांना मागे हटून ते रस्ता मोकळा,
नाही होईल ते, तेच चालू आहे.
ते चालू आहे तर ताबडतोब करा. मला आता तिथे जायचंय, मी थांबणार नाही. किती वेळ झाला तुम्ही नोटिसा दिल्या, ते दिल्यात, काय गंमत आहे का सगळी?
हॅलो,
शांत आहे तोपर्यंत शांत आहे.
नमस्ते, बोला. हां, नाही मी जरा थोडं दुसऱ्या ठिकाणी आहे, तिथं बंदोबस्त लागलेला आहे.
आणि नागरिकांचे काय अधिकार आहेत की नाही? काय या मवाल्यांचे अधिकार आहेत फक्त?
त्यांना मागे रेटून रस्ता मोकळा.
काय पाहिजे होतं माहिती?
नाही जायचंच आपण काय वाटेल.
च्या पद्धतीने या ठिकाणी इशारा आंदोलन केलं जात आहे. याचा निषेध आम्ही महाविकास आघाडीचे इंडिया अलायन्सचे सगळे पक्ष करतोय. मुळातच या देशामध्ये संविधानानुसार कामकाज केलं जातं. दुर्दैवाने आज या ठिकाणी आपण आपले विचार मांडण्यासाठी सुद्धा फ्री नाहीत किंवा आपल्या विचार मांडण्यास सुद्धा या ठिकाणी स्वातंत्र्य दिलं जातं, अशा प्रकारची परिस्थिती आहे. पोलिसांना हे सगळं हाताळणं अवघड होतंय. पण आम्ही बीजेपीला सांगू इच्छितोय, तुम्ही किती जरी आमच्यावर जुलूम केला, किती जरी दादागिरी केली, तरी निर्भय बनोच्या माध्यमातून आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचू, नागरिकांचं मनपरिवर्तन नक्की करू आणि हा देशाचं राज्य कशा प्रकारे चाललंय हे निश्चित उघड करू.
पत्रकार Nikhil Wagle यांची या ठिकाणी जाहीर सभा होती. त्यांच्यासोबत असीम सरोदे असतील, विशंभर चौधरी असतील, असे अनेक वक्त्यांचं भाषण या ठिकाणी या सभेमध्ये होतंय. देशाचं संविधान वाचवण्यासाठी सर्वसामान्य माणसाला कायदा काय आहे हे कळावं आणि सध्याची देशातली परिस्थिती काय आहे यासाठी सभा होतीये. पण विनाकारण भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी खोडा घातला आणि सभे.
Akashvani news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.